उद्धवची मेहनत तुम्हाला कल्पना येणार नाही. जे मी करतो तेच उद्धव करतायत. उद्धव रात्रात त्याच्या अडीच अडीच वाजेपर्यंत त्याच्या खाली भेटागाठी चाललेले असतात.
हं.
बरं, तो कोंडाळ घेऊन बसत नाही आणि बियर बियर पित नाही आणि सिगरेट ओढत नाही. मराठीला मिळालेला मान शिवसेनेने दिला ना, कोणी दिला?
हो.
मग मराठीचं महत्त्व आम्हाला काय सांगतं, मला काय सांगताय?
हं.
बरं, मी तुमचा बाप आहे, बाप. तर माझा एन्काउंटर झाला असता. तोच बोलते. त्याने आम्हाला सातबाऱ्याचं उदाहरणच हे करावं, गमजा मारावे, तुझे बारा वाजणार होते ते मी वाचवले.
हं. हं.
तर मला ते सातबाऱ्याचं काय घेऊन बसलेस? काँग्रेसवरती त्यांचं प्रेम नाही आहे, पण इथे तरी काहीतरी मिळेल, कारण सत्तेवरती बसला आहे आणि सत्याला शहाणपण नसतं, ते या सरकारने दाखवून दिले.
हं, हं.
मोफत देऊ, माफ करू. आणि निवडणूक झाली, लोकांनी विचारलं वीज निवडणुकीच्या तोंडावर म्हणे असंच बोलायचं असतं, आश्वासनं द्यायची असतात. म्हणजे ह्यांची अशी आश्वासनं असतात आणि दिलेली आत्ता जी काही गोष्टी आहेत ही सगळी आश्वासनं आहे. आमचं सरकार असताना सुधीर, हे जे पाच जे वस्तू आहेत, हे तांदूळ अत्यावश्यक, ह्या पाच वस्तूंच्या हे जे केंद्र भाव आहेत हे स्थिर आम्ही ठेवले होते.
घालणार आहात का? हं. हं. हां, अत्यावश्यक.